येते jammu काश्मीरमधून ही बातमी आहे. तीन दहशतवाद्यांना कंठस्नान घालण्यात यश आलेलं आहे. पुलवामा इथं लष्कर आणि दहशतवाद्यांमध्ये चकमक सुरू झाली आणि त्यामध्ये 3 AK-47 rifle जप्त करण्यात आलाय. लष्कराची शोध मोहीम अजूनही सुरू आहे. ही ताजी बातमी आता येते. पुलवामा इथं दहशतवाद्यांसोबत चकमक सुरू आहे आणि या चकमकीमध्ये तीन दहशतवाद्यांना कंठस्नान घालण्यात यश आलेलं आहे. लष्कर आणि दहशतवाद्यांमध्ये ही चकमक सुरू झाली. लष्कराची शोधमोहीम अजूनही सुरू आहे. 3 AK-47 rifle जप्त करण्यात आलेले आहेत. मोठी बातमी आहे, jammu काश्मीरमधून ही बातमी येते. पुलवामा इथं ज्या ठिकाणी आधीही दहशतवाद्यांनी मोठा घातपात घडवून आणलेला आहे, अनेक जवान यामध्ये शहीद झाले ज्यांना आपण गमावलं, त्याच ठिकाणी लष्कर आणि दहशतवाद्यांमध्ये चकमक झाली. या चकमकीत 3 दहशतवाद्यांना कंठस्नान घालण्यात आपल्या लष्कराला यश आलेलं आहे. 3 AK-47 rifle जप्त करण्यात आलंय. अजून सुद्धा लष्कराची शोध मोहीम सुरूच आहे.